राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी, कृषी सेवा हीच खरी ईश्वर सेवा. तसेच आपल्या काळी आईतून पांढरं सोनं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आपण कापूस पिकातील लागवडीनंतरच्या पहिल्या पंचेचाळीस दिवसातील कापूस पिकाचं व्यवस्थापन यावरती आजचा व्हिडिओ बनवत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज मोठ्या आग्रहाने आमच्या साईनाथ भाऊंनी आपल्याला हा कापूस पिकावरील जो व्हिडिओ बनवायचा आहे त्यासाठी त्यांनी मला जाणून बुजून हा पांढरा शर्ट आणि पांढरी टोपी घालून, दादा ह्या काळ्या रानातून पिकणाऱ्या ह्या पांढऱ्या सोन्याचा व्हिडिओ तुम्ही या पांढऱ्या पोशाखात करावा अशी त्यांनी विनंती केली आणि त्या अनुषंगाने मी हा आजचा व्हिडिओ टोपी आणि पांढरा शर्ट घालून तुमच्यासमोर प्रसारित करत आहोत. शेतकरी मित्रांनो, सरासरी एक जूनच्या आतबाहेर एक ते दहा जूनच्या दरम्यान बऱ्याच आपल्या शेतकरी बांधवांच्या कपाशी पिकाच्या लागवडी ह्या झालेल्या आहेत आणि कापूस बियाणं नामांकित कंपन्यांचं म्हणण्यापेक्षा ठराविक एका ब्रँड मागं पळणारा आपला हा समाज आहे. या ठराविक वाणामागं पळता पळता फार नाकीदम झाला आणि इकडून तिकडून शंभर दोनशे तीनशे किलोमीटरहून कोणी कमी जास्त किमतीमध्ये ते माल बियाणं उपलब्ध केलं आणि त्याच्या लागवडी आपण आपल्या शेतात केलेल्या आहे. मग आता एवढ्या मोला महागाचं बियाणं बियाणं मिळवण्यासाठी झालेली दमछाक या सगळ्या गोष्टी फक्त बियाणं निवडीवरच येऊन थांबत नाही, त्याचं संपूर्ण व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण या सगळ्या गोष्टींवरती एक अचूक व्हिडिओ पहिले पंचेचाळीस दिवस हेच त्या पिकाचे जोमदार वाढीचं, बाळसं टिकवण्याचं, बाळसं आणण्याचं आणि झाडाची बांधणी करण्याचा हा जो कालावधी असतो त्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी विचारात घेण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला ह्या पहिल्या पंचेचाळीस दिवसामध्ये आंतर मशागतीचे कामं असतील, पाणी व्यवस्थापन असेल, रोग कीड नियंत्रण असेल, खत व्यवस्थापन असेल, विरळणी असेल, तसेच अन्नद्रव्याची कमतरता ओळखून अन्नद्रव्याचा पुरवठा त्या पिकाला करणं असेल, या सर्व गोष्टी आवर्जून आपल्याला या ठिकाणी करायच्या आहे. एक काळ होता दहा ते अकरा क्विंटल कपाशीचं उत्पादन मिळालं तरी आपला शेतकरी समाधानी राहत होता. दोन हजार दहा अकरा पर्यंत आम्ही ज्या भागाचं प्रतिनिधित्व करतो, आम्ही ज्या गावातून आलेलो आहोत त्या दहा बारा खेड्यांमध्ये घर तिथं कपाशीच्या लागवडी चार बाय चार चौफुलीवरती लागवडी होत होतात आणि होत होत्या आणि आठ ते नऊ दहा क्विंटलमध्ये आम्ही त्यावेळी समाधानी राहत होतो. आडव्या उभ्या वखराच्या पाळ्या तण नियंत्रणासाठी वापरल्या जात होत्या, परंतु आता शेतीत इतकं व्यापारीकरण आलेलं आहे का दोन हजार बारा तेरा नंतर चार बाय दोन असेल, पाच बाय दीड असेल, पाच बाय एक असेल, सहा बाय एक असेल, पाच बाय एक असेल, नवे नवे तर मागील वर्षी आमचे प्रमोदजी भालेराव येवल्याचे प्रगतशील शेतकरी यांची अक्षरशः तीन बाय दोन वरती कपाशीची लागवड होती. त्यांनी एकरी तीन बाय दोन वरती लागवड असणाऱ्या कपाशीचं मल्चिंग पेपरवरती लागवड होती. सत्तावीस क्विंटल प्रति एकरी उत्पादन त्यांनी काढलेलं आहे. इतकी उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला अचूक व्यवस्थापन या पंचेचाळीस दिवसात, पहिल्या पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसात जी कामं करायची आहे त्या संदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत. यामध्ये पहिला मुद्दा येतो, लागवड झाल्यानंतर सरासरी दहा ते वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या कपाशी पिकाला पहिली आळवणी करून घ्यायची आहे. तदनंतर वीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या कापूस पिकाला दुसरी आळवणी करून घ्यायची आहे. त्या दरम्यान आपल्याला मधला जो कालावधी आहे दहा दिवसाचा, या दरम्यान आपल्याला एक फवारणी त्या पिकावर करायची आहे. तसेच रासायनिक खताचा पहिला हप्ता आपल्याला त्या पिकाला द्यायचा आहे. नियमाने कपाशी पिकाची लागवड करण्यापूर्वी बेसल खताची खतमात्रा त्या पिकाला देणं बंधनकारक असतं, परंतु आपल्याकडं नव्याण्णव टक्के शेतकरी आजही आपण इतकी जनजागृती करून, इतके व्हिडिओ प्रसारित करून नव्हे नव्हे तर बऱ्याच ठिकाणी खेड्यांमध्ये सामाजिक कार्यक्रमामध्ये याचे यावरती व्याख्यान देऊन जनजागृती करून सुद्धा शेतकरी आजही आपल्याकडं बेसलच्या डोसच्या बाबतीमध्ये जी सकारात्मकता दाखवायला पाहिजे ती दाखवल्या जात नाही. ह्या अनुषंगाने पहिल्या दहा ते वीस दिवसाच्या दरम्यान किंवा वीस दिवसाच्या आसपास पहिलं खत व्यवस्थापनाचा, पहिला रासायनिक खताचा हप्ता आपल्याला त्या पिकाला द्यायचा आहे. तसेच तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला त्या पिकाला रासायनिक खताचा शिफारसीत खताच्या खताची मात्रा या ठिकाणी त्या पिकाला द्यायची आहे. मग आता यामध्ये आपण सुरुवात करणार आहोत दहा ते पंधरा दिवसाच्या दरम्यान पहिल्या आळवणीपासून. पहिल्या आळवणीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण घेणार आहोत महाबीजचं ट्रायकोडर्मा, तदनंतर एन पी के कॉन्सेंट्रिया, तदनंतर घेणार आहोत चांगल्या कंपनीचं ह्युमिक. आता ट्रायकोडर्मा जर तुम्ही मला म्हणाल शेठ तुम्ही महाबीजचं दादा ट्रायको महाबीजचंच या ठिकाणी शिफारस का केलेला आहे? कुठल्याही कंपनीचा बाजारात तुम्ही ट्रायकोडर्मा घ्यायला जा. मी आज वीस वर्षापासून ह्या व्यवसायात काम करतो. माझ्याकडे पन्नास कंपन्यांची एजन्सी आहे. मी महाबीजचं बी अधिकृत वितरक म्हणून काम करतो, मी इफकोचं अधिक अधिकृत वितरक म्हणून काम करतो, मी कृपकोचं अधिकृत वितरक म्हणून काम करतो. तर एकशे पंचवीस एकशे तीस रुपये किलोमध्ये ट्रायकोडर्मा देणारी, सामाजिक बांधिलकी जपणारी महाबीज ही एकमेव कंपनी आहे. इतक्या स्वस्तामध्ये ट्रायकोडर्मा कुठल्याही कंपनीचं बाजारात उपलब्ध नाही.
तदनंतर येतो आपल्याला त्याच्या जोडीला वापरायचा आहे N P K Concentra. Nitrogen, phosphorus, potash उपलब्ध करून देणारे जे जीवाणू आहे ते या ठिकाणी आपल्याला एक लिटर वापरायचं आहे. ते सुद्धा आपल्याला एक तर महाबीज, एक तर इफको किंवा कृपको ह्या दोन्हीपैकी एका कंपनीचं वापरायचं आहे. याचं कारण असं, एकशे नव्वद ते सव्वा दोनशे अडीचशे रुपये दर च्या दरम्यान प्रति लिटर एन पी के कॉन्स कॉन्सेंट्रिया देणारी ह्या एकमेव कंपनी आहे. इफको आणि कृपको ह्या सहकारी तत्वावर चालणाऱ्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या ह्या कंपन्या आहे का जेणेकरून शेतकऱ्याप्रती त्यांची एक वेगळी नाळ बांधल्या गेलेली आहे. अशा पद्धतीनं ट्रायकोडर्मा आणि एन पी के कॉन्सो या ठिकाणी आपल्याला हे एक किलो आणि हे एक लिटर, त्याच्या जोडीला डॉक्टर रूटमॅक्स सुपर किंवा ड्रिपर के एक किलो ह्या दोन्हीपैकी कुठल्याही आपल्याला एका कंप याच्या व्यतिरिक्त कुठलाही ह्युमिक वापरण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. मी माझ्या वीस वर्षाच्या कारकिर्दीत शंभर कंपन्यांचे ह्युमिक आणले, वापरले, रिझल्ट पाहिले, परंतु आज अखेर डॉक्टर रूटमॅक्स सुपर किंवा वनिताचं ड्रिपर के याच्या तोडीस तड ह्युमिक मला आज तरी पाहायला मिळालेलं नाही. तर अशा पद्धतीनं एक किलो ट्रायको, एक किलो एन पी के कॉन्सेंट्रिया, ह्युमिक आणि दोन किलो काळा गूळ हे तीनशे लिटर पाण्यामध्ये रात्रभर भिजवून सकाळी प्रति झाडास एक ग्लास किंवा पंपाचं नोझल काढून पंप बॅटरी पंपाने आपल्याला या ठिकाणी कापूस पिकाला आपल्या आळवणी करणं बंधनकारक आहे. हे सगळं जे पुढचं जे आपण व्यवस्थापन पाहणार आहोत किंवा जे आता व्यवस्थापन पाहणार आहोत हे वीस क्विंटल प्रति एकर उत्पादन मिळवच्या मिळवण्याच्या अनुषंगाने आपले चाललेले हे प्रयत्न आहे. तदनंतर दुसरी जी आळवणी आहे ती घेणार आहोत आपण वीस ते तीस दिवसाच्या दरम्यान. यामध्ये आपण देणार आहोत बारा एकसष्ट एकरी दोन किलो, नाही मिळालं अकरा चौवेचाळीस अकरा एकरी दोन किलो, नाही मिळालं तर चौदा अठ्ठेचाळीस एकरी दोन किलो. यामध्ये अकरा चौवेचाळीस अकरा घेताना आपल्याला एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. एक तर नागार्जुनाचं झेटॉल आपण घेणार आहोत, नाही मिळाला तर ट्रान्सवर्ल्डचं अकरा चौवेचाळीस अकरा प्लस टी आपण घेणार आहोत, जेणेकरून नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तिन्ही मात्रा त्यामधून मिळत असताना ट्रेस एलिमेंट सुद्धा त्यामधून ह्या कंपन्या आपल्याला देतात. काही प्रमाणात मायक्रोन्यूट्रन सुद्धा त्यात त्यांनी समाविष्ट केलेलं असतं. म्हणून ह्या तीन कंपन्यांच्या व्यतिरिक्त अकरा चौवेचाळीस अकरा याची आपण निवड करायची नाही. तसेच बारा एकसष्ट आपण कुठल्याही नामांकित कंपन्यांचं I C एलचं आपण घेऊ शकतो, महाधनचं आपण घेऊ शकतो, ट्रान्सवर्ल्डचं आपण घेऊ शकतो. दोन किलो बारा एकसष्ट नाही मिळालं तर चौदा अठ्ठेचाळीस चौदा इंडिकेम किंवा ट्रान्सवर्ल्ड ह्या तीन ज्या विद्राव्य खताच्या ज्या ग्रेड मी तुम्हाला सांगत आहे या तिन्ही ग्रेडपैकी कुठली तरी एक ग्रेड आपल्याला या ठिकाणी दोन किलो घ्यायची आहे आणि त्याच्या जोडीला धूम एक ड्रीप स्पेशल दोन लिटर या ठिकाणी येतं आणि यामधून आपल्याला मिळतंय ते म्हणजे cytokinin, amino acid, fulvic acid, vitamin सोळा सोळा टाईप याचं एकत्रित द्रावण ह्या डब्यामध्ये आहे. त्याच्या जोडीला एक किलो एन ट्वेंटी वनचा वापर आपण करणार आहोत. काय आहे N twenty one? Slow release nitrogen एक ते दीड किलो आपण या ठिकाणी घेणार आहोत. पुन्हा याचं तीनशे लिटर पाणी आपल्याला करायचं आहे. बॅटरी पंपाचा नोझल आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे किंवा एक ग्लास प्रति झाड याप्रमाणे सदर औषधाची आळवणी आपल्याला या ठिकाणी करायची आहे. ह्या दोन आळवण्या आपण या ठिकाणी बघितल्या. आता ह्या दोन आळवण्याच्या दरम्यान खताचा रासायनिक खताचा रासायनिक खताच्या खताचा डोस, रासायनिक खताचा पहिला हप्ता देणं आपल्याला बंधनकारक आहे. मी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सांगितलं, नव्याण्णव टक्के शेतकरी आपल्याकडं कापूस पिकाकडं बेस कापूस पीक करण्यापूर्वी बेसलला रासायनिक खताचा पहिला हप्ता जो टाकायला पाहिजे तो टाकत नाही. मग यामध्ये ला ह्या ह्या दहा ते दहा ते तीस दिवसाच्या दरम्यान दहा ते सॉरी दहा ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपण जो रासायनिक खताचा पहिला डोस आपल्या पिकास देणार आहोत त्यामध्ये आपण आवर्जून घेणार आहोत अमोनियम सल्फेटची एकरी एक बॅग म्हणजे पन्नास किलो अमोनियम सल्फेट आपण या ठिकाणी देणार आहोत. जर अमोनियम सल्फेट आपल्याला मिळालं नाही तर एन ट्वेंटी वन दहा किलो, यामध्ये सुद्धा नायट्रोजन आणि सल्फर हे दोन प्रमुख अन्नद्रव्ये आपल्याला मिळतात आणि एन ट्वेंटी वन हे स्लो रिलीज नायट्रोजन असतं. पिकाला पिकेच्या वाढीनुसार, पिकाला पिकाच्या वाढीच्या भुकेनुसार नायट्रोजन आणि सल्फर उपलब्ध करून देण्याचे काम एन ट्वेंटी वन करत असतं. ते आपल्याला या ठिकाणी दहा किलो घ्यायचं आहे. त्याच्या जोडीला शेतकरी मित्रांनो आपण पंच्याहत्तर ते शंभर किलो ग्रोमर चौदा पस्तीस चौदा, नाही मिळाला ग्रोमर चौदा पस्तीस चौदा तर आपण घेणार आहोत बारा बत्तीस सोळा आणि त्याच्या जोडीला एकतीस किलो मायक्रोन्यूट्रनची किट आपणाकडे मिळते. यामध्ये zinc sulphate, ferrous sulphate, manganese, boron आणि मॅग्नेशियम सल्फेट या पाच अन्नद्रव्याची किट, या पाच अन्नद्रव्याचा साठा त्याच्या वेगवेगळ्या बॅग त्या एकतीस किलोच्या पॅकमध्ये निघतात. हे सगळं खत आपल्याला एकत्र करून त्याच्या जोडीला त्याच्या जोडीला अठ्ठ्याण्णव टक्के ह्युमिक चांगल्या कंपनीचं त्या बारा बत्तीसला कोटिंग करून आपण हा, हा सगळा हा बेसळ हे बे-, हे सगळं एकत्र केलेलं खत जे आहे ते झाडापासून लांब रिंग पद्धतीनं किंवा खड्डा घेऊन आपण त्या ठिकाणी टाकणार आहोत. रासायनिक खताच्या बाबतीमध्ये आम्ही लहान असताना आजोबांनी आम्हाला जा कपाशीला खत टाका म्हणून सांगितलं, आम्ही मुलांनी झाडाला खेटून खतं टाकली होती. दोन एकर कपाशी दुसऱ्या दिवशी भुईसपाट झाली होती. तेव्हा शेतकरी बांधवांना विनंती, रासायनिक खताचा डोस देताना झाडापासून लांब मुलांच्या पोरांच्या गडाच्या भरोशावरती आपण खते टाकायला सांगून कार्यक्रमाला गडगनेराला आमरेसाला आपण जात बसू नका. काळजीपूर्वक स्वतः उभं राहून ही कामं आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. तदनंतर तदनंतरचा मुद्दा येतो कापूस पिकाला कापूस पिकाच्या सुरुवातीच्या जोमदार वाढीच्या अवस्थेमध्ये खरबुड्या, म्हशी तसेच पिसुळे किंवा इतर जमिनीतल्या हानिकारक किडी किंवा बुरशी कुडून पाने कुरतडली जातात, पाने गोळा होतात, नव्हे नव्हे तर दांडा खोड जे आहे ते लाल झालेलं आपणास पाहावयास मिळतं. म्हणजे पहिली फवारणी आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे. मग यामध्ये हिरवा तुडतुडा असेल, पांढरी माशी असतील, फुलकिडे असतील, या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात, पिवळा मावा असेल, प्रादुर्भाव पानाच्या खालून वरतून मोठ्या प्रमाणात झालेला आपणास दिसतो. मग त्या अनुषंगाने फवारणी घेण्यापूर्वी आपण आपल्या कपाशीच्या झाडाचे प्लॉटचे व्यवस्थित फोटो काढावे, त्याचा व्हिडिओ बनवावा आणि तो व्हिडिओ फोटो मला मी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ आमच्या खुर्चीवरती बसलेलो असतो, तुम्ही ते घेऊन या आणि त्यानुसार रोग आणि किडीची ओळख करून, बुरशीची ओळख करून या ठिकाणी आपण योग्य कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्य खत याचा फवारणीतून या ठिकाणी वापर करणार आहोत. आता पहिली फवारणी आपण बघितली, पहिली आणि दुसरी आळवणी आपण बघितली, पहिला खताचा हप्ता आपण या बघित बघितला. यानंतर आपण विचार करणार आहोत तो म्हणजे रासायनिक खताच्या दुसऱ्या डोसचा, दुसऱ्या हप्त्याचा. सरासरी सरासरी पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान किंवा तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान आपण आपल्या पिकाला रासायनिक खताचा दुसरा हप्ता देत असतो. पण हे करत असताना एक महत्त्वाचा मुद्दा बोलायचा होता, थोडासा मागे राहिला, तो म्हणजे आंतरमशागत आणि तण नियंत्रण. सुरुवातीच्या काळामध्ये आपणास कपाशी तण नियंत्रण जे करायचं आहे ते एकात्मिक तण नियंत्रणाच्या माध्यमातून, म्हणजे खुरपणी, वखरणी, कोळपणी या मा यामार्फत सुद्धा आपल्याला आपले कपाशीचे आळे साफ करणे, वखरपाळी आखणे किंवा कोळपणी करणे ही कामं आवर्जून आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. आता कपाशीमध्ये कुठले तणनाशक वापरावे, कपाशीतील जर आपल्याला रासायनिक पद्धतीने तण नियंत्रण जर करायचं असेल तर या संदर्भातला व्हिडिओ आपण यापूर्वी प्रसारित केलेला आहे, त्याची लिंक आपण हा व्हिडिओ चालू असताना वरती दाखवत आहे. त्या लिंकवरती जर आपण क्लिक केलं तर कपाशी पिकातील तण नियंत्रणाच्या बाबतीतली सविस्तर माहिती आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळेल. आता जो दुसरा जो मुद्दा येतो, हा अजून एक मुद्दा, सरासरी कपाशी वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला जर काही ठिकाणी दोन दोन तीन तीन झाडं जर दिसत असेल तर त्यातील जे मजबूत झाड आहे का जो जोमदार वाढीचा वाढ त्याची होताना दिसते, एक बाळसं त्याला दिसत आहे, असं झाड ठेवून दोन एक किंवा दोन कुपाशीत रोपं त्यातून आपल्याला काढून टाकायचे आहे. तसेच एकरी जी झाडाची संख्या आपण ज्या अनुषंगाने साडेपाच हजार, सहा हजार, सात हजार काय जे तुमचं लागवडीचं अंतर ठरलेलं होतं त्या अनुसार त्या अनुसरून एकरी झाडाची संख्या टिकवण्याच्या दृष्टीने आपल्याला तेवढे झाडं तर तितके प्लांट प्रति एकरी टिकवायचे आहे. विरळणी करून आपल्याला ती झाडं त्या ठिकाणी ठेवायचे. आता यामध्ये रासायनिक खताचा जो दुसरा हप्ता आपण आपल्या पिकात देणार आहोत त्यामध्ये आपण देत आहोत, पीक आहे आपलं तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यानचं, यामध्ये देत आहोत शेतकरी मित्रांनो आपण कॅल्शियम नायट्रेट पंचवीस किलो, दहा सव्वीस सव्वीस किंवा क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस शंभर किलो आणि बोरॅक्स तीन किलो. परत एकदा सांगतो, कॅल्शियम नायट्रेट पंचवीस किलो, दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो किंवा क्रॉपटेक नऊ चोवीस चोवीस शंभर किलो, बोरॅक्स तीन किलो. आणि ह्यामध्ये नायट्रो डी एच, ज्या खतामधून नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश ही तिन्ही अन्नद्रव्ये आपल्याला मिळतात, त्या खताला आपल्याला फक्त आणि फक्त दोनशे एम एल नायट्रो डी एचचं कोटिंग करून हे सगळे खतं एकत्र करून पुन्हा एकदा कपाशीच्या झाडापासून लांब आळे पद्धतीनं किंवा खड्डा घेऊन शक्यतो आळं करून ह्या रासायनिक खताचा ह्या रासायनिक खताचा दुसरा हप्ता आपल्याला या ठिकाणी ह्या पिकास द्यावायचा आहे. त्या दरम्यान आपल्याला का आपल्या कापूस पिकावरती दुसरी कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्रव्य खताची फवारणी सुद्धा घ्यायची आहे. त्यासाठी पुन्हा एकदा आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटची, झाडांची फोटो आणि व्हिडिओ बनवायचा आहे. तो व्हिडिओ Maungiri Krushi deepak मध्ये येऊन आम्हाला दाखवायचा आहे. रोग आणि किडीची ओळख करून पिकाचा जोमदार वाढीचा जोम पाहून मग कुठला संस्कार आपल्याला त्यावर करायचा आहे, त्या अनुषंगाने आम्ही तुमच्याशी चर्चा करून कापूस पिकाच्या दुसऱ्या फवारणीचं व्यवस्थापन आपण या ठिकाणी करणार आहोत. तसेच दुसऱ्या फवारणीचे फवारणीसाठी येताना जे फोटो, जे व्हिडिओ तुम्ही आपणास आम्हास दाखवणार त्यानुसार कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता या ठिकाणी आपल्या झाडांमध्ये दिसत आहेत त्यानुसार आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा सुद्धा पुरवठा या ठिकाणी फवारणीतून करणार आहोत करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आजचा हा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ पंचेचाळीस दिवसातील कापूस पिकाचं व्यवस्थापन यावरती आपण बनवला. सदर व्हिडिओ बनवत असताना माझ्याकडे जेवढी माहिती होती तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, परंतु कापूस पिकामध्ये आर्जिक दर्जेदार उत्पादनामध्ये पहिल्या पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला याच्या व्यतिरिक्त आपण जर आपल्या लेवलला काही कामं करीत असाल, निश्चित आपण आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली जो कॉमेंट बॉक्समध्ये आहे त्यामध्ये टाईप करावं. तसेच आवर्जून आपण कुठकुठ आपण कोणत्या जातीची लागवड केलेली आहे आणि किती अंतरावर केलेली आहे ते सुद्धा या ठिकाणी या कॉमेंट बॉक्समध्ये टाकावं. निश्चितच या ठिकाणी बळीराजा कष्ट करत असताना, काळ्या आईच्या पोटातून पांढरं सोनं पिकवत असताना आवर्जून त्याला ज्या त्या टप्प्यावर, पिकाच्या वाढीच्या टप्प्यावर जो जो सल्ला लागेल त्यासाठी Maungiri Krushi deepak हे दुकान, ही संस्था सदैव आपल्या सेवेत समर्पित राहील. निश्चितच आपण आपलं Maungiri Krushi deepak हे चॅनल सबस्क्राईब करावं, अधिक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पा-, पाठवावी, पोहोचवावी, स्टेटसला ठेवावं, गावातील ग्रुपवरती टाकावं. चॅनल जरूर सबस्क्राईब करावं. याचं कारण असं, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.